नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला ह्या ज्या साड्या पाहताय आपण, ह्या साड्या आहेत, या साड्या वाघोलीवरून आलेल्या आहेत. तर त्या कस्टमरला तीन गोधड्या शिवून पाहिजेत, अर्जंट पाहिजेत. तर ह्या तीन गोधड्यांचं काम मला पूर्ण करायचं आहे. तर त्या मॅडमने आपल्याला या पद्धतीने साड्या दिलेल्या आहेत. पाहू शकता या साड्या इतक्या आहेत. तर या साड्यांचा वापर करून आपल्याला तीन गोधड्या त्यांना बनवून द्यायच्या आहेत. तर पाहू शकता ह्या अशा साड्या आहेत पूर्ण. आता मी ह्या साड्या काउंट करतो. साड्या काउंट करून आता आपण पाहूयात की टोटल साड्या किती आहेत त्या. तर पाहू शकता फ्रेंड्स, या पद्धतीने आपल्याला या साड्या दिलेल्या आहेत. तर आता साड्या आपण काउंट करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि एक बावीस. तर टोटल या बावीस साड्या आहेत. या बावीस साड्यामध्ये आपल्याला तीन गोधड्या बनवायच्या आहेत. तर या बावीस साड्या आहेत. तर बावीस साड्यामध्ये मला तीन गोधड्या बनवायच्या आहेत. म्हणजे आपल्याला एका गोधडीमध्ये जवळजवळ सात साड्या टाकायच्या आहेत. किती साड्या टाकाव्या लागतील? सात.
हा, सात सात साड्या आणि द एक साडी पट्टी लावायला ठेवायची आपल्याला.
म्हणजे एक साडी पट्टी लावायला घ्यावं लागेल आणि सात सात साड्या एका गोधडीमध्ये होईल. म्हणजे आपल्याला तीन गोधड्या बनवायच्या आहेत.
शिवाय
तर या पद्धतीने या साड्या दिलेल्या आहेत कस्टमरने. तर यामध्ये आता आपल्याला जे काही खालीवर लावायच्या आहेत त्या साड्या आपल्याला सेपरेट कराव्या लागतील.
गाठ्या बांधून दिले तसे.
त्यात त्यांना खालीवर लावायच्या ज्या साड्या असतात त्याच्यामध्ये गाठ बांधून दिलेल्या असतात. खालीवर साडी लावलेली असते त्याला गाठ बांधलेत का?
हम्म, बांधलेले हे काय असे ह्या पद्धतीने बांधून दिलेले कस्टमरने.
म्हणजे ते कवर लावायचं आहे का?
हा, हे कवर लावायचे. हे एका गोधडीचे झाले.
काढ बरं साईडला. हा सर, तीन म्हणजे सहा साड्या असतील ना कवर लावायच्या.
हा, सहा साड्या.
तर हे पाहू शकता याप्रमाणे आपण ह्या ज्या साड्या आहेत खालीवर लावायच्या साड्या सहा साड्या आपण साईडला काढलेल्या आहेत. या खालीवर लावायच्या ह्या सहा साड्या आहेत. म्हणजे तीन गोधड्यांना दोन दोन लागतील, एका गोधडीला एक एक, दोन दोन, याप्रमाणे तीन गोधड्यांना सहा साड्या काढलेल्या आहेत. या या गो ज्या साडीची आपल्याला पट्टी लावायची आहे आणि बाकीच्या या ज्या साड्या आहेत त्या आपल्याला आतमध्ये टाकायच्या आहेत. तर आपल्याला आज किती गोधड्या बनवायच्या आहेत?
तीन शिवायचे आज अर्जंट.
आज आम्हाला तीन गोधड्या बनवायच्या आहेत आणि हे अर्जंट आहे ना, अर्जंट आहे. आणि वाघोलीवरून आलेले कस्टमर होते, तर त्यांना हे अर्जंट गोधड्या शिवून पाहिजेत. आणि एका गोधडीमध्ये आपले सात सात साड्या जातात. सात साड्यांची गोधडी पातळ होती का?
लय तिला पा लय पातळ नाही पाहिजे, लय जाड नाही पाहिजे, हलकीच पाहिजे जरा.
तर कस्टमरला पातळ गोधडी पाहिजे शिवून, त्याच्यामुळे आता आपण पातळ गोधडीच बनवणार आहे. जर जाड मीडियम पाहिजे असेल तर दहा साड्यांचा वापर करतो आपण त्याच्यामध्ये, आणि जास्त जाड पाहिजे असेल तर कमीत कमी बारा तेरा साड्या लागतात.
हा.
पण या कस्टमरला आपल्याला त्यांना सात सात साड्यांचीच गोधडी पाहिजे, पातळ पातळ गोधडी पाहिजे, जेणेकरून त्यांना धुवायला त्रास नाही झाला पाहिजे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की गोधडी आम्हाला पातळ शिवून द्या. तर ठीक आहे, आता या गोधड्यांना ह्या ज्या साड्या आहेत या साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील, खडे असतील ते आता मी पूर्णपणे काढून घेतो पटपट. पहिल्यांदा एका गोधडीचं काम मी चालू करून घेतो आणि नंतर मग ती झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, अशा आपल्याला तीन गोधड्या मला आता बनवायच्या आहेत. तर या गोधडीला ह्या साड्यांना किती पण सात साड्या मी आता साईडला काढतो आणि जे काही लेस असतील, फॉल असतील, खडे असतील ते आता मी पूर्णपणे काढून घेतो. तर पाहू शकता की हे ज्या साड्यांना काही जे लेस होते, फॉल होते, खडे होते ते आता मी पूर्णपणे काढून टाकलेले आहेत. काय होतं की या जे लेस असतात ना यांना हे एक साईडला जर आपण तसंच ठेवलं तर एक साईडला गोधडी जाड होते, पातळ होते, त्याच्यामुळे आपण हे लेस काढून टाकायचे. हे जे फॉल असतात जुने ते पण फॉल आपण काढून टाकायचे. तर या साड्या या साड्यांमध्ये दोन नऊवारी साड्या पण होत्या, तर त्या नऊवारी साड्या आपण सहावारी साड्या च्या हिशोबाने फाडून घेतलेल्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये सात साड्यांची आपली ही गोधडी होणार होती, पण आपण एक पदर नऊवारी साडीचा जो काही एक्स्ट्रा भाग आहे त्याचा एक पदर बनवणार, म्हणजे आठ पदरची ही गोधडी मी आता बनवणार आहे. तर त्यासाठी आपण ह्यांना साड्यांचे काही लेस होते, फॉल होते ते पूर्णपणे काढून टाकलेले आहेत. आता मी या जे हे जे साड्या आपण काढलेल्या आहेत त्या साड्यांचे आता धडपे बनवून घेणार आहे. म्हणजे एकाला एक साडी आपण आपण आता जोडून घेणार आहे. तर पटापट मी आता धडपे बनवून घेतो. तर पाहू शकता ही साडी आहे, या साडीला मला धडपे बनवायचे या साडीचे. तर साडीला धडपे बनवायसाठी आपल्याला काय आहे की साडीला टू फोल्ड करावं लागतं. तर साडीला टू फोल्ड करून मधोमध अशी टीप मारून घ्यायची. तर चला आता मी साडीला टू फोल्ड करतो. तर कशा पद्धतीने टू फोल्ड करतो त्या त्या पहा, ही साडी अशी, या साडीला बरोबर मधोमध अशी टीप मारून घ्यायची, जेणेकरून साडीचा आपला एक मोठा धडपा तयार होईल. तर याप्रमाणे या साडीला साडीला टू फोल्ड करायचं आणि मधोमध अशी टीप मारून घ्यायची. हम्म. तर बघा याप्रमाणे आपण अशी मधोमध टीप मारलेली आहे आणि ह्याचा काही जो काही जो बंद भाग असतो हा बंद भाग काढून टाकायचा, कापून टाकायचा असा.
हम्म.
हा, बंद भाग कापल्यामुळे काय झालं, हा एक मोठा धडपा तयार होईल आपला. ठीक आहे.
तर पाहू शकता हा बंद भाग आपण मधोमध कापून घेतलेला आहे. त्याच्यामुळे काय झालं का साडीचा एक पूर्ण मोठा धडपा तयार झाला. गोधडी शिवून झाल्यानंतर असा धडपा याची जी लांबी आहे ती जवळजवळ आपली साडेसात ते आठ फुटापर्यंत भरते आणि रुंदी आपल्याला सहा फुटापर्यंत मिळते. तर याप्रमाणेच आपण बाकीचे सर्व धडपे बनवून घेतलेले आहेत. तर हे पाहू शकता या आठ पदर होते, तर आठ पदरचे याप्रमाणे असे आपण धडपे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला ही godhadi भरायची आहे. चला आता ही godhadi मी भरायला सुरुवात करतो. तर आता फाय आम्ही godhadi भरायला सुरुवात करत आहोत आणि ही जी लांब लांब बाजू आहे, पहिल्यांदा लांब साईडनी आपल्याला टीप मारून घ्यायची आहेत आणि जे काही आपले आठ पदर आहेत त्या आठ पदर आपल्याला एक लांब साईडने आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा मी टीप मारताना godhadi भरताना लांब साईडलाच टीप मारून घेतो. तर याप्रमाणे आता हे पाच साड्या ठेवलेले आहेत, पाच आणि नंतर आता ही सहा सात, हे झाले सात साड्या. आणि शेवटची आता आपल्याला जी काही ती आठवी साडी आपल्या ह्याच्यावरती आपल्याला ठेवायची आहे. तर पाहू शकता या उभ्या साईडने आपण ही godhadi भरलेली आहे. तर उभ्या आणि आडव्या टीप मीच मारत असतो आणि या गोधड्यांना जे पट्ट्या लावायचं काम असतं ते या करत असतात.
पट्ट्या लावायचे आणि दोन गोधड्या भरून द्यायचे आज, कारण की संध्याकाळीपर्यंत तीन godhadi द्यायची आपल्याला अर्जंटली.
तर तीन गोधड्यांचं टार्गेट आहे आमचं आज. तर उभ्या आणि आडव्या टीप मी मारून घेणार आहेत आणि पट्ट्या लावायचं काम यांचं आहे. तर या पट्ट्या लावतील नंतर. तर आता पहिल्यांदा हे उभ्या साईडला मी टीप मारून घेतो. तर पाहू शकता पहिल्यांदा आपण ही उभ्या साईडला टीप मारली होती, आता आपण आडव्या साईडला टीप मारत आहोत. टीप मारत असताना आपण पूर्ण साड्या मोजायच्या आहेत, की जेवढे आपले पदर आहेत ते पूर्ण पदर आपल्याला मोजायचे आहेत आणि ते मोजून आणि व्यवस्थित पकडून आपल्याला कडून असे टीप मारून घ्यायचे आहेत. तर मी पहिल्यांदा उभ्या साईडला टीप मारून घेतली होती, आता मी आडव्या साईडला टीप मारत आहे. तर चला आता ही पूर्ण पदर मोजून मी आडव्या साईडला टीप मारून घेतो पटापट. जर या पद्धतीने तुम्ही जर godhadi शिवत असाल तर पदर आपण जो आतला पदर असतो तो आपण एक पण आतमध्ये सोडायचा नाही, कारण काय होणार, पदर जर आतमध्ये सुटला तर आपली ही पूर्ण godhadi ती गोळा होणार आणि त्याला घड्या पडणार. त्याच्यामुळे एक पण पदर न सोडता बरोबर व्यवस्थित जेवढे पदर आहेत ते व्यवस्थित मोजायचे आहेत, मोजूनच आपण टीप मारून घ्यायची. तर आता या गोधडीला मी टीप मारून घेतो आडव्या साईडने. तर पाहू शकता याप्रमाणे आपण पहिल्यांदा ही उभ्या साईडला टीप मारली होती, आता आडव्या साईडला टीप मारत आहे आणि या गोधडीला पूर्णपणे आता मी आडव्या साईडने टीप मारून घेणार आहे. याप्रमाणे एक दोन ते अडीच तीन इंचापर्यंत असं सोडायचं आणि एक साईडने आता पूर्णपणे एक साईडने आता ही आडवी साईड आहे तर आडव्या साईडने आता मी पूर्णपणे टीप मारून घेतो. तर या आडवी साईडला टीप मारायला आपल्याला कमीत कमी दीड ते दोन तास लागतील. तर दीड ते दोन तासापर्यंत मला लागतात आडव्या साईडने टीप मारायला. तर याप्रमाणे आता ही आडवी साईडने पूर्णपणे आता मी टीप मारून घेतो पटापट.
तर पाहू शकता आपण की आपली ही जी गोधडी आहे, मी आता अर्ध्याच्या वर आडवी टीप मारून घेतलेली आहे. तर या पद्धतीने आपण अशी आडवी टीप आता मारत आहे. आता ही गोधडी जवळजवळ दीड तास झाला मी आडवी टीप मारत आहे आणि आता आपली कंप्लीट होत आलेली आहे पूर्ण. तर आता ही गोधडी मी आता पूर्ण करून घेतो लवकर. तर पाहू शकता आपण हे रेषा पण आपण असे एकदम सरळ काढलेले आहेत. आणि मग ही मागची साईड आहे, मागच्या साईडला एकदम प्लेन आलेली बाजू. पुढच्या साईडला तर काय प्रॉब्लेम येतच नाही, पण मागच्या साईडलाच कधी कधी घड्या पडतात. पण आपण पाहू शकता ही गोधडी मी स्टिच केलेली आहे, कुठेही घड्या वगैरे जास्त पडलेल्या नाही आहेत. तर पाहू शकता आपण ही जी जी गोधडी होती या गोधडीला आता मी पूर्णपणे आडवी टीप मारून घेतलेली आहेत. आणि आता आपल्याला गोधडी ही आपल्याला कट करून घ्यायची आहे, म्हणजे जो काही जास्तीचा भाग असेल तो भाग आता आपल्याला पूर्णपणे कट करायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे ही गोधडी मी आता आडव्या साईडने पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे. आणि एवढे टीप मारायला मला जवळजवळ दीड तास गेलेत. तर आता ह्याचा ह्याला टू फोल्ड करून जो काही जास्तीचा भाग असेल तो मी आता कप कापून टाकतो. तर हे पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला टू फोल्ड केलेले आहे आणि जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा जास्तीचा भाग मी आता कापून घेतो पटपट. तर याप्रमाणे आपल्याला जास्तीचा भाग कापायचा आहे. तर पाहू शकता ही खालची बाजू आहे, खालची बाजू पण आपल्याला जास्तीचा भाग कापून टाकायचा. तर पहा आता दुसऱ्या साईडने पण आपण फोल्ड केली होती त्याला आणि ह्या दुसऱ्या साईडने पण जो काही जास्तीचा भाग होता तो आता मी कट केलेला आहे. तर आता आपल्या दोन्ही साईडला कट करून झाल्यानंतर आता आपल्याला बॉक्स बनवायला चालू करायचे आहेत. एक दोन ते अडीच इंचाचे बॉक्स येतील, याप्रमाणे आपल्याला या पूर्ण गोधडीला आता बॉक्स बनवायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपली ही एक साईड टीप मारून झालेली आहे आणि या गोधडीला आता आपण बॉक्स बनवणार आहोत. तर चला आता मी पटक्यास बॉक्स बनवायला सुरुवात करतो. तर पाहू शकता आपण ही जी गोधडी होती या गोधडीला आता मी बॉक्स पण बनवून घेतलेले आहेत. जवळजवळ दीड तास गेला बॉक्स बनवायला. तर पाहू शकता याप्रमाणे हे ही शिलाई आडवी आणि उभी दोन्ही असे दोन दोन अडीच इंचाचे असे बॉक्स आता आपण याच्यावरती बनवलेले आहेत. पांढरा दोरा असल्यामुळे याच्यावरती दिसत नाहीये. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला आता बॉक्स पण बनवून घेतलेले आहेत आणि ही गोधडी आता माझी पूर्णपणे शिवून झालेली आहे. आता वाजलेत अडीच, म्हणजे मी अकरा वाजता कामाला बसलो होतो.
तीन साडेतीन तास गेले ही गोधडी मला पूर्ण शिवण्यासाठी. तर एकाच कस्टमरच्या तीन गोधड्या मला बनवायच्या आहेत. तर पाहू शकता एक गोधडीचं काम आता माझं पूर्ण झालेलं आहे. तर आता हे दुसरी गोधडीचं काम आता मी चालू करतो. त्यासाठी त्याचे काही लेस खडे वगैरे असेल ते फाडून धडपे बनवून जोडून त्याची पण शिलाई आता मी चालू करणार आहे. तर या सात आठ साड्याच्या गोधड्या पातळ पातळ असतात थोड्याफार आणि ओढायला पण पटपट जातं आपल्याला आणि उरकतं. जर जर godhadi पातळ असेल तर पटपट आपल्याला ओढता येते. तर ह्या आठ आठ साड्यांच्या गोधड्या आहेत, त्याच्यामुळे आता एक godhadi तर माझी झालेली आहे. आता मी दुसऱ्या गोधडीचं काम आता चालू करत आहे. तर पाहू शकता आपले दोन गोधडीचं काम आता हे रेडी झालेले आहे. तर हे आता आपल्याला अजून एक godhadi बनवायची, तीन godhadi. तर कस्टमरला आपल्याला तीन godhadi अर्जंट द्यायच्या होत्या, त्याच्यामुळे दोन गोधड्यांचं काम सकाळपासून आता आपलं ओके झालेलं आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण हे बॉक्स बनवलेले आहेत आता. तर पाहू शकता आता आपले हे पावणे आठ वाजत आलेले आहेत आणि जर आता आपण तिसरी godhadi जर भरली तर ती आपली बारा वाजेपर्यंत कंप्लीट होऊन जाईल. बारा वाजेपर्यंत आपलं बऱ्यापैकी काम होऊन जाईल. तर पहा आता ही तिसरी गोधडीचं जोडण्यासाठी आता मी घेतलेली आहे. मध्ये तरी लाईट नव्हती, लाईट नसल्यामुळं जवळजवळ एक तास माझा वायाला गेला आणि कस्टमर पण आले होते, तर त्याच्यामुळं आज लेट झालो. तरी पण आता मी ही godhadi भरून जेवढं काम होईल तेवढं जास्तीत जास्त काम उरकण्याचा प्रयत्न का करणार आहे. तर दोन गोधड्या आता ऑलरेडी मी शिवून झालेली आहेत. तर आता हे गोधडीचे लेस वगैरे काढून पटक्यास भरून ह्याची पण शिलाई आता मी चालू करणार आहे. तर पाहू शकता आपलं हे तिसरी जी ही godhadi होती, या गोधडीचं काम मी आता अर्धं काम केलेलं आहे, पण आता टाईम खूप झालेला आहे. टाईम खूप झाल्यामुळं आता ह्या गोधडीचं काम मी आता मग उद्या सकाळी करणार आहे. तर ही तिसरी godhadi आहे, तर तिचं सकाळ सकाळ काम होऊन जाईल. आणि त्यातल्या ज्या एका गोधडीचं काम पट्टी लावायचं चालू आहे इथं, तर पाहू शकता याप्रमाणे पट्टी लावायचं काम चालू आहे. तर हे पाहू शकता आपण हे जे शिवलेले गोधड्या आहेत ह्या एकाच कस्टमरच्या आहेत. ह्याचं काम आपण आज सकाळी चालू केलं होतं. तर या पद्धतीने आपण त्यांच्या गोधड्या बनवलेल्या आहेत. व्हिडिओ पाहून ह्या मॅडमने आपल्याला साड्या आणून दिल्या होत्या. टोटल त्यांचे चार गोधड्या आहेत. चारपैकी आपण तीन आज बनवायचा प्रयत्न केला होता, पण एक godhadi राहिलेली आहे आणि त्यातली चौथी godhadi एक तर कालच बनवलेली होती, पण आज तीन गोधड्या बनवायच्या होत्या, पण त्याच्यापैकी आपण दोन आज बनवल्यात, एक अर्धी झालेली आहे. तर ती एक अर्धी गोधडीचं काम उद्या होऊन जाईल माझं. ह्या ज्या गोधड्या त्यांना पट्टी लावायचं पण काम बाकी आहे अजून. ह्या गोध ज्या झालेल्या आहेत त्यांना पट्टी लावायचं काम बाकी आहे त्या गोधड्यांना. इकडे एका गोधडीला पट्टी लावायचं काम चालू आहे.
तर आमचं आज तीन गोधड्याचं काम म्हणजे हजार रुपयाचं काम झालेलं आहे. एक हजार रुपये आज आम्ही कमवले घरात बस घरातून काम करून. किती रुपयाचं काम झालं आपलं?
आज तीन गोधड्याचे एक हजार रुपयाचं काम झालं आणि परत त्याच्यात एक अर्जंटली कस्टमरचं ब्लाऊज शिवून द्यायचं होतं, एक ब्लाऊज पण दोनशे रुपयाचे शिवून दिले आज.
तर या मॅडम आमच्या या मॅडम ब्लाऊज शिवायचं पण काम करतात,
आणि godhadi पण
गोधडींच्या गोधडीला पट्ट्या लावायचं पण त्याच काम करतात. माझं काम फक्त टीप मारायचं राहतंय आणि भरून.
आता राहिलेले गोधड्यांना पट्टी लावून ठेवायचे. उद्या ती अकरा वाजता येणार आहे मॅडम न्यायला, मग सकाळी लवकर होऊन जाईल काम आपलं.
तर या मॅडमने आता एका गोधडीला पट्टी लावलेली आहे, ते आता आपण पाहूया. तर पाहू शकता ही अशी पट्टी लावतात, बॉ बॉर्डर कोणे बघू कशी दाबले ती.
हा, अशी कोणी लावायची.
तर पाहू शकता याप्रमाणे कोणे दाबले जातात जेणेकरून ते परत निघत नाहीत. आणि एका बॉर्डरवरती तीन तीन टीप मारले तर निघायचा विषयच राहत नाही काही.
हम्म, असं.
याप्रमाणे बॉर्डर लावतो आम्ही. आमचा घरगुती उद्योग आहे, काही दुकान बिकान नाही, आमच्या घरामध्येच असं काम चालतंय. तर आता ही एक बनवलेली गोधडी तुम्हाला बॉर्डर लावल्यानंतर गोधडीचा लुक येतो. तर ही बनवलेली गोधडी दाखवतो आता आपल्याला कशी झालेली आहे ती. तर पाहू शकता आपण ही जी गोधडी बनवलेली आहे तिचा लुक याप्रमाणे दिसत आहे. ही गोधडीची लांबी जवळजवळ साडेसात ते आठ फुटापर्यंत लांबी आहे आणि रुंदीला तर आपण पाहू शकता, रुंदीला पण आप जवळजवळ सहा फुटाच्या आसपास आहे रुंदीला ही गोधडी. ही जी हिरवी बाजू दिसत आहे ती फ्रंट साईड आहे आणि ही जी जांभळ्या कलरची बाजू दिसत आहे ती मागची बाजू आहे. तर याप्रमाणे ही गोधडी मी अंथरलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे ही गोधडी आहे. तर असा हा फायनल लुक या गोधडीचा आलेला आहे. तर याप्रमाणेच बाकीच्या गोधड्यांना पण पट्ट्या लावून झाल्यानंतर त्या गोधड्या पण याप्रमाणेच दिसतील. साईज खूप मोठी आहे गोधडीची. तर या गोधडीची आपण शिलाई फक्त साडेतीनशे रुपये घेतो. मग या पण गोधड्या आहेत, यांना पण आपल्याला आता पट्टी लावायचं बाकी आहे. त्यांना पट्टी लावून झाल्यानंतर त्या पण असेच दिसतील या गोधड्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.